Naad Khula रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आता नवरात्र चालू आहे, त्यामुळे आपले उपवास चालू आहेत. माझेही असतात नऊ दिवस उपवास. हे बघा, इथे मी बटाटा घेतला एक, शेंगदाण्याचा कूट आहे, आता शाबू आहे. शाबूमध्येच मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. आता मीठ पण यातच ॲड करून घ्यायचं आहे. इथे तेल आपलं गरम झाले, मी आधी बटाटा टाकून घेणार आहे. तेलामध्ये बटाटा टाकून याला झाकून घ्यायचं आहे. इथे मी मीठ ॲड करून घेते. आता याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आपले बटाटा शिजला आहे, पाहू शकता तुम्ही. जेव्हा आपल्याकडे बटाटा शिजवायचा वेळ नसेल, मी तर झटपट असंच करते, जास्त नाही. त्याच तेलामध्ये आपण शाबू करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी मिरची चिरून ठेवले आहेत. मी बटाटा साईडला करून घेते. याच्यामध्येच आपल्याला मिरची टाकून घ्यायची हिरवी. मिरची थोडीशी भाजली की मग आपण शाबू टाकून घेणार आहे. बटाटा आपला पूर्णपणे शिजला आहे. चला तर आपली मिरची पण भाजून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये शाबू ॲड करायचं. त्याला हलवून घ्यायचं आहे वरखाली. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे एक दोन मिनटं. हे बघा, आपला शाबू तयार झाला आहे. मी प्लेटात घेतलाय, पाहू शकता तुम्ही. चला तर उपवासासाठी फराळासाठी साबुदाण्याची खिचडी.